नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की नंदिनी काव्या ह्या दोघी वटपौर्णिमानिमित्त वडाची पूजा करण्यासाठी गेलेल्या असतात. तर आपण पाहतो मानिनी ही जीवाला उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला बोलते की जीवा उठ, आणखीन किती वेळ तू असा सर्वांची परीक्षा पाहणार आहेस? खरं तर माझीच चूक झाली, मी नंदिनीवर विश्वास ठेवायला नको होता आणि त्यांना सांगायला नको होतं की जीवाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्याला बाहेर घेऊन जा. खरं तर मी असे करायलाच नको होते. तर तिकडे आपण पाहतो नंदिनी आणि काव्या ही वडाची पूजा करत असतात आणि तेव्हा काव्या ही वडाच्या पूजा करत असताना त्यावेळी तिचा पदर खाली निसटतो आणि आपण पाहतो पार्था आपल्या हाताने तिचा पदर नीट करतो. तेव्हा काव्या आणि पार्थ दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही वडाची पूजा करून घरी येते आणि मानिनी ही नंदिनीला सांगते, जीवा हा शुद्धीवर आला आहे आणि तुला माहिती आहे का, शुद्धीवर आल्यानंतर सर्वात अगोदर त्याने तुझेच नाव घेतले. तेव्हा नंदिनी अतिशय खुश होते आणि बोलते, आई मी पटकन त्यांना भेटून येते आणि तेव्हा भेटायला जाऊ लागते. त्यावेळेस आपण पाहतो मानिनी ही तिला अडवते आणि बोलते, तू त्याला भेटू शकत नाहीस. आणि तेव्हा मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटतं. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मानिनी ही नंदिनी आणि जीवाला पुन्हा एकत्र येऊ देणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.